हमारा नेता कैसा हो, कुणाल दादा जैसा हो.
आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा।
मित्रांनो, इथं गण चर्चा चालू झाली. इथं ग्राउंड बघ किती भारी क्रिकेट खेळायला ना, खतरनाक ग्राउंड. खूप दिवसानंतर ब्लॉग चालू केलाय आपल्या इथं. मस्त या झाला आपला, मस्त काहीतरी झाला.
प्रॅक्टिकल झाला, पळून आला. आता घरी जायचे, घरी जाऊन वडापाव खायचा, झोपायला.
याच्या पाप, सॉरी, आपला या पप्पांनी ब्लॉग बघितला तर उपटी 100%.
बाप्पाच नाही काय, बाप्पा गाईस, तुम्ही काय करा, सगळे आम्हाला 500-500 रुपये पाठवा, त्याशिवाय आमचा काही वाचा नाही.
पप्पा काठी तयार करून ठेवील.
ते 500-500 लवकर जिंदगी.
जिंदगी झंड आहे इथं सगळी पळून जिंदगी झाली. ओरिएंटल मध्ये कामाला गेलता, 4000 भेटलं, परत पळाला.
जय श्रीराम. आम्ही चाललो काहीच फोटो काढायला.
लोकेशन गवसले फोटो काढायला. तर विषय असा झाला का, खूप दिवसांपासून ब्लॉग असा आला नाही, कारण ते काही भेटत नव्हता मग. मी बोललो काहीतरी स्पेशल लोकेशन असेल तर ब्लॉग बनवतात नाही, पण तो ब्लॉग पाहिजे तसा कसा थोडा तडाकता भडाकता पाहिजे, असा अंगात कसा कसा बघताना तुम्हाला पण थोडासा बरा वाटला पाहिजे ना, बनवताना मला पण थोडासा काहीतरी वाटला पाहिजे.
अभ्यास करायला आम्हाला टाइम भेटत नाही आम्हाला. आज
त्यामुळे आज आलो इथं कुठलं तरी फार्मात आलो, पोरे सांगितलं फार्मा इथंच फुल आहे इथं बंगलो.
आज ब्लॉग होणार आहे तडकता फडकता. ऐका, मी ते टुर्नामेंट होतो बाकी.
आपण एक दिवशी इथं राहायला येऊया बंगलो डायरेक्ट 100%.
ही शपथ, कोणी बाहेर असं लगेच जाऊ. किती पैसे गेले त्याला इथं स्विमिंग
ती इथं हे बघा, इथं मस्त तलाव तलावेला बंगलो बनवलंय. डेव्हलपमेंट स्टेटला हे फार्म हाऊस आहे एकदम.
कोणी मजा नाही का?
ग्राउंड बघा किती मोठा आहे.
हे काकाला प्यायला कुठे काय माहिती.
इथं बात चालली होती क्रिकेट खेळायला.
पण म्हणजे सगळे टॉपला आहे.
तो विषय असा आहे, इथं स्विमिंग पूल बिमिंग पूल एकदम कचाकच आहे. पोरा पण आपली कचाकच आहेत. ते ऍक्च्युली विषय झाला होता, प्रॅक्टिकल होता, पोरी लागल्या आम्हाला बारबाडाला, त्यांना शिवा दिल्या, घरी आलो.
शपथ, ते काकाने पैसे द्या वाटलाच नाही उड्या मारून.
तो विषय असा होता, त्याच विषय होता, बाकी काय नव्हता विषय. गजब आहे. इथं मित्रांनो तला आहे, मस्त करून ठेवला एकदम टुरिस्ट टुरिस्ट. लवकरच फार्मा चालू होणार आहे आपल्याकडून. फुकटचं प्रमोशन, इथं फुकटचा फोटो काढतो म्हणून आणि नाही तेव्हा कुठे गेलाय येडा सांग. इथं देतात मस्त फुकाट वगैरे मस्त, काय रुपया घेत नाही, देतात मस्त काढून, तर काही ऐकत नाही. आहे का लाज बीज काही? लाज लज्जा सोडून दिलेली माणसं ती. हो एक, तो एक माकडापेक्षा आहे, वेगळी आहे, वेगळी पाहिजे. येड येड सोंग आहेत आदर्शचं. सॉरी, शिवा देणार सोडून देतात म्हणे, शिवा द्यायच्या नाही मादर्श दे तरी पण शिवा द्यायच्या नाही. आणि ते शिवा ही एकदम विशिष्ट टॉक्सिक गोष्ट आहे, विशिष्ट ती शिवा द्यायच्या नसेल आपल्याला. तो आला कोणता प्रायव्हेट प्रॉपर्टी, प्रायव्हेट प्रॉपर्टी जशी असेल त्याने याची काही पण करू शकता. फुल आहे.
हातीची गोटी भेटलेली आहे.
बघू, दाखव आतीची गोटी.
हातीची गोटी भेटलेली आहे.
काही आतीची गोटी भेटली आम्हाला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आतीची गोटी, आतीच्या आतीतली एकच गोटी.
तेव्हाच मग त्याला त्रास होता.
आतीचं टेस्टोस्टेरॉन कमी झालं. जोक जोक. आयफोन वाला आमच्याकडे एकच आहे, तो आयफोन बैल देखो बैल. इधर के आंबे भी खाए हमने, इधर के आंबे भी हमने चुरा के लाए थे. इधर हम उनाल में आए थे, उनाल में हमने आंबे चुरा के लाए थे. उनाल में हम इधर बहुत मस्ती करते थे, इधर करते थे मस्ती, मस्ती करते थे. गाड़ी देखो कितनी से गाड़ी है, इसलिए मैंने ली क्योंकि ये दिखने में बहुत सही लगती है गाइस. ये गजब है की गाड़ी.
Activa in the mix. गाड़ी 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 का थोड़ा सा दिखा दो आपको मस्त. इसका तो अच्छा कलर कलर भी वाला कट मारली.
I am so sorry bro, but मी खूप सुंदर दिसतो ना आज.
शी छक्का दिसतो ते का मला? छक्का आहेस.
केस कोणी कुर्ता?
कोण आहेस तू?
मी पण 100 100 रुपये केस कापलात गाईज, 100 रुपये.
हिजडा आहेस तू.
100 नाही, 130 रुपये.
रील स्टार गाईज.
हे देख.
काहीच बाकी काय नाही.
एक रील स्टार.
हा गेला झोपलेला.
काय गाड्या आमच्या याच्यामध्ये पावसामध्ये भिजला, फुका बिका मारतो गाड्यांच्या, डायरेक्ट बंद झाल्यात. काय करू आता, काय त्याला मार्ग नाही. गजा व्हायची आणि गाडी बंद झाली. ट्रॅक्टर खाली नाही आम्हाला सगळ्यांना गोले व्हायची एंटर
बोले.
बनवावं नाही पगार.
दे मला व्हॉट्सअप सोडा कोणतरी, मी सांगतो रील्स बरोबर.
मी युट्यूबला फक्त एक व्हिडिओ टाकली, 550 चालले अर्धा एक तासातच.
550 बाबा म्हणजे लायकी झिरो आहे.
अरे एवढ्या लायकी झिरो असले तरी मी सबस्क्रायबर माझे किती आहेत? माझे फक्त 9च आहेत.
ओ my God, खूप गंभीर विषय
my लायकी नाही आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
झाली. ओ my God, 9 subscriber 550 व्हिडिओ झाला.
दुधाला त्याला हाकल आले वाटतं, एकटाच गेला तिकडे.
Oh my God, it's the Oscar level I
भावा दम
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
लागतो आम्हाला भिडायला.
याला बघ
हॅशटॅग झाकणझुल्या.
गाईज.
सोम्या दिसतो. मागे आपण किती उशीर इथे थांबलेलो, उशीर इथे थांबलेलो.
विशाल दादा, विशाल दादा इजडे म्हणा. विशाल दादा लाडका देवा आगिवले
किंग मेकर देवा असा नाही मला किंग मेकर.
येड जावा देवा बाबा बरोबर. एंटॉर्क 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 एंटॉर्क. छपऱ्यांची गाडी, छपऱ्यांची गाडी. एंटॉर्क एंटॉर्क.
गाडी.
एक वीरा माऊली
चपरी कोण आहे बघ, मालिक दाखव, मालिक दाखव.
मालिक आहे गोळे आमचा एक नंबर.
बोले भाई.
माझी छत्री बघा किती सेक्सी दिसते काहीच. काय छत्री माझी, वा काय छत्री, 350 रुपयाची छत्री. काय छत्री, पाणी पण टिकत नाही छत्री माझ्या. काय छत्री आहे.
तो मला फोन करतो स्वतःहून.
गाईस गाईस, तुझी मोबाईलची क्लॅरिटी बघ माझ्या.
कलर गेलाय पण नाही नाही, फाशाचा कलर गेलाय पण चैनीचा कलर नाही गेला. लवड्या चैन ब्रँड आहे.
हे चष्मा मला कसा दिसत असेल
भरलेलं लवड्या ती.
गाय. अजून एक गोले, अजून एक गोले आपला.
ए यो बघ.
क्वालिटी स्विच होता है guys, quality switch
my God guys, 500 पाठवा.
guys. Very sophisticated shoot इधर इधर हो रहा है guys. Very sophisticated shoot इधर start soon bro.
तुझं नाही इकडे फोटो.
Just look and enjoy, just look and enjoy bro.
केली का? आता थांबून कसं चालेल भावा? आता जर खरी सुरुवात केली, समजला का रे झाकण झुल्या?
ददरा ददरा.
गाइस, इसको बोलते छपरी रील, बाकी कुछ नहीं. इधर रुपए में 50, एक्टिंग करनी 5000 की. माखी
चोर.
अकिया.
अखियां चुरा ले गई. हे बघा,
सोन्या, तू रे ब्लॉग चालू कर आहे लावड्या
फक्त Vlogventures वर ओमकार गोडवेन त्याची पहिली रील बिना टाकता त्याच्या चॅनलवर सर्वात पहिले आपल्या अकाउंटवर.
चला.
बच्ची के दिल में बॉम्ब बॉम्ब.
नाही, काहीतरी मला बनवायचे अजून.
याला फॉलो पण नका करू, देवा गेले.
फॉलो नाही केला तरी काही संबंध.
इथं रील चोराचोरी चालू आहे गाईज. अख्खं रील्स तर अख्खं ब्लॉगर अख्खं झालं, सगळ्यांना पैसे कमवायचे सगळ्या. इथं फोटोग्राफी चालू आहे गाईज, काय ना काही फोटोग्राफी. यश यश दुधालेचा फोटो मी टाकील. यश दुधालेचा काल फोटो टाकला, ते टाकील मी कालच्या याच्यामध्ये.
100% 100% 100% भावा.
यश दुधाल्यामध्ये मी टॅलेंट आहे, आतिश घरात काय टॅलेंट नाही माझा आहे.
एवढा लांब लावड्या सर आमचा मॅडम पण थांब ना लवड्या.
कोई है इससे कोई खूबसूरत, प्यार आ गया है इस पे मुझको. अभी इसके अंदर पैनियल्स विनियल्स डालना है गाइस, इसके ऊपर पैनियल्स विनियल्स डालना है. जल्द ही हमारा लाइसेंस आने के बाद हम जाने वाले हैं लंबी ट्रिप पर. इसके ऊपर ये चुतियापा करेंगे, चुतियापा चलने दो.
चिमणी माझी उडून गेली.
एक रील झाले, दुसरी रील बनवायचे. ब्लॉगला फुल सपोर्ट करा, कारण की ब्लॉग मध्ये आज मी आहे.
ठेव ना ते, तुझ्या यंत्राला लाव ना.
ए चल ना, घे ना, घे ना, पुन्हा कर.
लय बोरिंग ब्लॉग चालू आहे विषय, काहीतरी काही करायला लागेल.
तू रील बनव, ब्लॉग बंद कर आता. तू बोल, दोन रील बनवल्या.
ए, लाटीला फोन लाव.
कंटाळलो मी यांना, कंटाळलो. बस झालं, म्हणजे हाऊस झाली. आता काहीतरी मस्त क्रेझी क्रेझी होईल. क्रेझी क्रेझी काही होतच नाही. येड जाऊ बाबा ना, येड चालू तर जास्तच चालू आहेत. कंटाळलो मी.
मला नाही द्यायचा का
मी यंत्र बसलोय गोल्याच्या, गोल्याची यंत्र फुटली तरी चालेल आता.
दुसरा? पुमा दे ना.
आम्ही खूप कंटाळलोय.
शर्ट दे ना.
शर्ट बिर्ट भेटणार नाही. तुम्ही का माझ्या घरचं जावई नाही, त्यामुळे शर्ट बिर्ट भेटणार नाही.
तुला पोर आहे काय का?
हा, मला पोर येईल तेव्हा मी तुम्हाला तरी फुकट तरी करणार नाही. तुमची का लायकी का?
हे काढा ना आपली रील.
पप्पा बोल, पप्पा. नाही इन्फेक्शन झालंय हो.
पप्पा बोल, पप्पा ना तुझ्या.
दाखवू रे, तुझ्या होईल. दिसत नाही का तुला इन्फेक्शन?
गजा, बॉडी दाखव.
5 मिनिटं काय नाही होईल.
बॉडी बिल्डर पण आहेत आमच्यामध्ये. बॉडी दाखव, बघा बॉडी.
इन्फेक्शन झालं ऐक सवाड्या. दे ना 5 मिनिटं.
आईला काय बायसेप आहेत, काय ट्रायसेप आहेत, काय शोल्डर.
चल रे, चल.
काढ तू शर्ट काढ.
रील स्टार वांद्रेने मस्त कार्यक्रम केलाय. हमारी माऊ है, उस माऊ ने हमारा शीट थोड़ा सा खराब कर दिया है, सोफा जो कहते हैं. गाइस, इस फोन में 8 लाख जीबी प्रोसेसर और इस फोन का डिस्प्ले है सबसे सुंदर लिक्विड डिस्प्ले. आईफोन में लिक्विड डिस्प्ले नहीं आया, लेकिन इस पे डिस्प्ले है. इस पे इंस्टाग्राम की पोई देखो,
सांगे क्लासला
हो, मी काढ ना फोटो.
श्रुति सीस. ओके, बहुत ज़्यादा प्रीमियम फोन है गाइस.
तेच.
ओम्या तुझा ब्लॉग बघते लवडे.
ओम्या.
मी खादड.
ए, प्रार्थना घ्या, प्रार्थना घ्या.
सदा सर्वदा योग तुझा घडावा. वडापाव खायला आलो, वडापाव वडापाव खाते म्हणून बोलतो तुमच्याशी. तर बस मित्रांनो, या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. मित्रांचा ब्लॉग बनवला मी, मस्त बोललो काहीतरी. लई दिवसातून ब्लॉग नाही बनवला, आज ब्लॉग बनवते. तुम्हाला आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचं पण असंच मित्र असेल थोडेसे, तुमच्या मित्रांसोबत तुम्ही शेअर करू शकता. धन्यवाद, बाय बाय.